कोणत्याही स्थितीमध्ये baramati ची जागा जिंकायचीच या ईर्ष्येने पेटलेल्या अजित पवारांनी अनेक चुका केल्या. त्यापैकी एक मोठी चूक म्हणजे महादेव जानकरांना त्यांनी शरद पवारांच्या तावडीतून सोडवून parbhani मध्ये शिट्टी वाजवायला लावली आणि तिथेच सगळा खेळ त्यांचा संपला. manojjarange पाटील फॅक्टर असो किंवा जे निवडणूक लढवणार होते राष्ट्रवादीच्या तिकिटावर राजेश विटेकर यांनी जी तयारी केलेली होती ती तयारी सगळी काय गंगेला जाऊन मिळाली, जे इकडे गोदावरीला जाऊन मिळाली. तर त्यामुळे जे झालेलं आहे महादेव जानकरांचं पानिपत झालेलं आहे. आणि याच्या सगळ्या हालचालींच्या मागे अर्थातच सूत्रधार म्हणजे देवेंद्र फडणवीस. आता जरांगे फॅक्टरचा आपल्याला फटका बसणार आहे जोरात, त्याच्यामुळे आपण माधव फॉर्म्युला हा राबवला पाहिजे महाराष्ट्रामध्ये. मग त्या नादामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी महादेव जानकर हे आमच्या महायुतीमध्येच आहेत असं म्हणून जी मिठी मारली त्या मिठीमध्ये त्या अर्थाने ती मिठी अतिशय राजकीयदृष्ट्या जानकरांना जीव घेणे ठरलेले आहे. आणि त्याच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं आधी बटन दाबावं. एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण इथे विचार मांडत असतो. आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे या कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवाव्या. हे बघा, राजकारणामध्ये मीच आत्ता सध्याचा माहीर आहे, वजीर आहे असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना सल्ले द्यायला सुरुवात केली. नुसते सल्ले नाही तर उमेदवार कोणते असावेत या संबंधी देखील सांगायला सुरुवात केली. आणि मग अजितदादा पवार यांना तर baramati निवडून आणणं हे गरजेचं आहे. मग baramati मध्ये ज्या वेळेला दोन हजार नऊ दोन हजार चौदामध्ये ज्यांनी पवार कुटुंबाला झटका दिला होता काही प्रमाणामध्ये, म्हणजे धनगर समाजाची मते, ओबीसी समाजाची मते जास्तीत जास्त मिळवली होती. मग त्या म्हणजे एकदा सुप्रिया सुळेंच्या विरुद्ध दोन हजार चौदामध्ये, दोन हजार नऊमध्ये माढ्यामध्ये शरद पवारच्या विरोधात ज्या महादेव जानकरांनी आपली ताकद दाखवून दिली होती ते महादेव जानकर जर आपल्या महायुतीमध्ये आले आणि राष्ट्रवादीच्या हक्काची जी जागा आहे parbhani ची तिथे जर त्यांना आपण लढवायला लावलं तर आपल्याला baramati मध्ये देखील फायदा होऊ शकतो, त्यांच्या इन्फ्लुएन्सचा, त्यांच्या मतांचा, त्यांच्या पाठीराख्यांचा. अशा विचाराने ही सगळी खेळी खेळण्यात आली होती.
म्हाडा उमेदवार निवडताना भाजपची भाजपला जसं अडचण आली होती, रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर त्यांच्यासमोर अनेक आव्हानं होते. त्या परिस्थितीमध्ये शरद पवारांनी डाव खेळला होता की महादेव जानकरांना इकडं घ्यायचं आणि त्यांना तिथे उमेदवारी देऊन निवडणूक लढवायला लावायची आणि ती जिंकायची. भला आता धैर्यशील मोहितेंच्या माध्यमातून त्यांनी ती जागा जिंकलेली आहे, परंतु शरद पवारांवरचे डावपेच त्यांचे डावपेच उधळून लावायचे म्हणून हे सगळं जो काही खेळ खेळण्यात आला ते अर्थात त्या सोंगट्या ज्या आहेत त्या सगळ्या शरद पवारांच्या बाजूने पडलेल्या आहेत. आता परभणीपुरतं आपल्याला बोलायचं, परभणीमध्ये महादेव जानकर यांची उमेदवारी ज्या वेळेला घोषित झाली, ज्या वेळेला अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे हे सगळे जे परभणीमध्ये दाखल झाले, उमेदवारी अर्ज भरला. पंकजा मुंडेंनी बरंचसं महादेव जानकर हे कसे श्रेष्ठ आहेत, ते कसे त्या अर्थाने ते कसे जमिनीवर पाय ठेवून काम करणारा कसा माणूस आहे, तो कसा फाटका आहे, तो साध्या हापशीवर त्याने आंघोळ केलेली आहे. गोपीनाथ मुंडे यांनी हा हिरा ओळखला आणि तेव्हापासून ते माझे भाऊ झाले. आणि मग कसं कसं त्यांनी एकदम तडाखेबाज असं भाषण केलं. एक एप्रिलला ती परभणीमध्ये सभा झाली होती. एप्रिल फुल तर होणार नाही अशी माझ्या मनामध्ये शंका होती असं पंकजा मुंडे यांनी त्यावेळेला बोलून दाखवलं होतं. आता ते खऱ्या अर्थाने निकालानंतर एप्रिल फुल सगळं खेळ खंडोबा झालेला आहे. पंकजा मुंडे तर पराभव म्हणजे त्यांचा झालेलाच आहे, महादेव जानकरांचा झालेला आहे आणि छगन भुजबळांना उमेदवारी देखील मिळालेली नाही. मी हे तीन नावं काय घेतोय, तो जो माधव फॉर्म्युला राबवायचा असं ठरलं होतं की मराठ्यांच्या गरजवंत मराठ्यांच्या नाराजीचा फटका आपल्याला बसणार आहे, मग माधव फॉर्म्युला माळी, धनगर, वंजारी हा महाराष्ट्रामध्ये राबवला पाहिजे असं देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं. आणि मग कसं आहे की छगन भुजबळांना नाशिकमधून उभं करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्याच्यानंतर इकडं पंकजा मुंडे यांचा लोकसभेला त्यांना पाठवून त्यांचा तसा राजकीय बळी म्हणजे महाराष्ट्रातून आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला अजून एक स्पर्धक नको, तसं आधीच ते त्यांनी म्हटलं होतं मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे म्हणून असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं होतं. काल आपण त्याविषयी बोललेलो आहे. तर त्यांना लोकसभे म्हणजे त्यांची इच्छा नसताना त्यांच्यावरती उमेदवारी लादली. तसं महादेव जानकर हे धनगर धनगर समाजाचे नेते असल्यामुळे, त्यांचा स्वतंत्र पक्ष असल्यामुळं त्यांना आपण इकडं आणू, मराठवाड्यात आणू आणि मग परभणीची जागा देऊ आणि अजितदादांना सांगू की परभणीला महादेव जानकर लढले तर त्याचा फायदा जो आहे तुम्हाला baramati मध्ये देखील होणार आहे. असं सगळं ते गणित आखण्यात आलं होतं, परंतु सगळं झालेलं उलटंच आहे. आता मग मेघना बोर्डीकर, रामप्रसाद बोर्डीकर, रा अर्जुन खोतकर या सगळ्यांची जी इच्छा, जसं राजेश विटेकरांचं सांगितलं, तर हे सगळे सो सोडून महायुतीचे इच्छुक उमेदवार सोडून महादेव जानकरांना तिथं तिकीट देण्यात आलं. त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला की संजय जाधव, बंडू जाधव, बॉस त्यांना म्हटलं जातं, या बॉसला मागच्या वेळेला बेचाळीस हजार मतांनी विजय मिळाला होता. आता तो त्यांना जवळपास एक लाख चौतीस हजार मतांनी तो विजय मिळालेला आहे. आता दोन हजार एकोणीसमध्ये वंचितच्या उमेदवारांनी मतं खाल्ले होते, एक जवळपास लाखाच्या वर मतं ते महबूब खान जे होते त्यांनी ती खाल्लेली होती, त्याच्यामुळे जाधव यांना जास्त मतं म्हणजे त्यांचा विजय झाला होता. आता या दोन हजार चोवीसमध्ये वंचितचे पंजाबराव डख किंवा हे जे काही काही उमेदवार उभे करण्यात आले होते ते होते वंचितचे, परंतु ते होते मराठा समाजाचे. मग आता त्यांना जरा शांत राहावं तुम्ही असं जानकरांकडून अंतस्थ गोटातून ते व्यवस्थितपणे सांगण्यात आलं होतं. बाकीचे पण काही उमेदवार होते, म्हणजे बघा किशोर ढगे, सुभाष जावळे, समीर दुधगावकर, म्हणजे मराठा महासंघाचा, शेतकरी संघटनेचा हे माजी खासदार वगैरे हे सगळे जे लोक त्यांना पण असं कसं शांत राहा असा सल्ला महायुतीच्या नेत्यांनी दिला होता. कारण की मराठा समाजाच्या मतांमध्ये ती त्याचा जो फायदा व्हायचा आहे तो जानकरांना म्हणजे ती फूट जी ती ते शांत राहिले तर त्यांची जी मतं आहेत ती आपल्याला मिळतील, हा सगळा साधा सरळ हिशोब करण्यात आला होता. परंतु ते गणित सगळं ते हुकलेलं आहे, ते आता दिसून आलेलं आहे. आता जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटीमध्ये जे काही अकराशे अकराशे साठ मतं होती त्याच्यापैकी अठ्ठ्याण्णव मतं ही महादेव जानकरांना मिळाली जास्त. म्हणून पण बाकीच्या गावांमध्ये जे काही झालेलं आहे मराठा समाजाच्या गरजवंत समाजा लोकांची जी मतं आहेत ती कुणाला पडलेली, ती संजय जाधव यांना पडलेली ती. आणि मग यांचा जरांगे पाटील यांच्या मागं कुठली महाशक्ती आहे तर ती शरद पवार नावाची एक महाशक्ती आहे असं ते सर्रास आता ते बोललं जायला लागलं होतं आणि ती वस्तुस्थिती देखील आहे. जसं भर सभेमध्ये शरद पवारांनी सांगितलं होतं की manojjarange पाटील यांच्या विचारांच्या मागे जायला काय हरकत नाही असं सांगून त्यांनी ते जे काही त्यांचं कीप अगदी मायन्यूट असं जे काही प्लॅनिंग असतं ते त्यांनी ते तिथं घडवायला सुरुवात केली होती. त्याचा परिणाम parbhani मध्ये देखील झाला. आता parbhani आणि जालना जिल्ह्यातले दोन मतदारसंघ, विधानसभेचे मतदारसंघ इथे विशेषतः करून सगळीकडून जे काही वातावरण फिरलं ते जरांगे पाटील हे महत्त्वाचे ठरलेले आहे. आता दुसरं एक कारण आहे की संजय जाधव यांचा विजय होण्यामध्ये ते अर्थातच एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये धनुष्यबाणावर प्रेम करणारे, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे असंख्य लोक तिथं आहेत.
परभणीचं प्रेम आहे शिवसेनेवर. आता मग त्या शिवसेनेवर तो जो मशाल चिन्ह घेऊन जो उभा आहे आता संजय जाधव, त्यांना पुन्हा दिलं पाहिजे. मग ते अँटी इन्कम्बन्सी वगैरे आता कंटाळा आला, संजय जाधव यांनी काही विकास केला नाही परभणीचा वगैरे हे सगळं बोललं जात होतं, तरी देखील लोकांनी निवडून दिलं. uddhavthackeray यांनी भर पावसामध्ये जी काही सभा गाजवली, लोक जागेवरचे हलले नाही आणि त्या सभेचाही परिणाम झाला. आणि मग म बंडू जाधव हेच आता आपल्याला पुन्हा तिसऱ्यांदा बॉस म्हणून निवडलं पाहिजे, त्यांना खासदार म्हणून पाठवलं पाहिजे, असं परभणीकरांनी निर्णय घेतला आणि त्यांनी त्या पद्धतीने करून दाखवलेलं आहे. आता हे करत असताना महादेव जानकर यांचं काय? महादेव जानकर यांच्या म्हणजे यांनी एक अट टाकली होती महायुतीच्या लोकांना. काय टाकली होती की मी काही घड्याळ किंवा कमळ या याच्यावर लढणार नाही, मी लढणार तर माझ्या पक्षाचं जे चिन्ह आहे ती शिट्टीच मी वाजवणार, असं त्यांनी म्हटलं होतं. ती शिट्टी काय अर्थात त्यांची वाजली नाही. त्यांनी अतिशय कॉन्फिडन्स दाखवला होता की मी चाळीस पन्नास हजाराच्या मताने निवडून येणार आहे आणि मी जर निवडून आलो नाही तर मी संन्यास घेईल, असं देखील ते म्हटलं. मग आता ते खरंच संन्यास घेणार आहे का? हे राजकारणामध्ये किंवा निवडणुकीच्या काळामध्ये हे बोलायचं असतं, कोणी संन्यास घेत बसत नाही. परंतु आता झा काय फायदा आपल्याला पुढं करता येणार आहे महायुतीच्या नेत्यांकडून? आता महायुतीचे नेते स्वतः चिंतेमध्ये पडलेले. मग आता विधानसभेच्या वेळेला जी जी काही वेगवेगळ्या पद्धतीची फिल्डिंग लावली जाईल, पुन्हा एकदा आमदार, पुन्हा एकदा मंत्रिपद, असं एक महादेव जानकरांना एक तशी त्यांची आशा असू शकते आणि त्या मार्गानेच त्यांना जावं लागणार आहे. तर parbhani म्हणजे ते म्हणतात की जगात जर्मनी parbhani हे जे काही नेहमी जे बोललं जातं त्या परभणीने पुन्हा एकदा वेगळा निकाल दिलेला आहे असं म्हणा. जरी जाधव निवडून आलेले, हॅट्रिक केलेली त्यांनी निवडून, तरी महादेव जानकरांना परभणीने नाकारलेलं आहे आणि महादेव जानकरांच्या माध्यमातून शरद पवारांवर कुरघोडी करण्याचा जो काही प्रयत्न झालेला आहे तो परभणीकरांनी त्या अर्थाने हरून पाडलेला आहे. पैशाचाही यथेच्छ वापर झालेला आहेच आहे. आता महादेव जानकर हे स्वतः व्यक्तिशः तसे त्यांची साधारणतः चार पाच कोटीचे आपल्या शेती वगैरे मिळून अशी जरी संपत्ती असली तरी महायुतीमधले जे धनदांडगे त्यांचे जे नेते आहेत त्यांनी भरपूर त्याचा वापर केला, परंतु तो पाण्यासारखा पैसा म्हणजे वाहून देखील काही उपयोग झालेला नाही. हे मराठवाड्यातल्या परभणीचं सध्याचं चित्र आहे. आता कुणाला आमदार व्हायचं आहे, कुणाला काय करायचं याची छोटी छोटी जी गणितं आहेत प्रत्येक पॉकेट वाईज ती अतिशय कठीण आहेत. म्हणजे हे जे काही सहा मतदार विधानसभेचे मतदारसंघ आहेत, मग ज्यांना लोकसभा निवडणूक लढवायची संधी होती त्यांना तर अर्थातच विधानसभेमध्ये प्राधान्य दे दिलं जाईल. मग हे सगळं देत असताना जरांगे नेमकं काय करतात? जरांगेंनी काल दम देऊन टाकलेला आहे मी माझी जी काही ताकद होती ते काय दाखवून दिलेले, माझ्याशी पंगा घ्याल तर मी माझा इंगा दाखवेन, विधानसभेला दाखवेन, असा त्यांनी दम भरलेला आहे. आणि आता याचा विचार करून देवेंद्र फडणवीस हे नेमकी नवीन नीती काय घेतात? आता जसं शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, पीक शेतमालाचा भाव आहे, सोयाबीन आहे वगैरे, हे सगळे याच्याबद्दल जे काही फडणवीस वारंवार बोलायचे की सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे सोयाबीनला, आता तो प्रत्यक्षात सव्वा चार हजार आहे. हे सगळं म्हणजे महायुतीने काहीच केलेलं नाही. हे अनेक कारणं त्याच्यामध्ये आहेत. त्याचा फटका सगळा महादेव जानकरांना बसलेला आहे आणि ते फटके पर parbhani मध्ये नेऊन त्यांना पडले पाहिजेत अशाच पद्धतीचा जणू महायुतीच्या नेत्यांनी राजकारण केलेलं आहे. त्याच्यामधून शरद पवार व खऱ्या अर्थाने वजीर ठरलेले आहेत आणि महायुतीचे जे नेते ते पराभूत झालेले आहेत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.